शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
28/10/2025, वार मंगळवारचे बाजारभाव. मिरची 20 ते 38 रुपये, शिमला 20 ते 42 रुपये, वांगी 20 ते 40 रुपये, जळगाव वांगे 10 ते 22 रुपये, भरीत वांगे 10 ते 25 रुपये, बीन्स 20 ते 45 रुपये, वाटाणा 110 ते 160 रुपये, भेंडी 20 ते 35 रुपये, टोमॅटो 6 ते 10 रुपये, गवार 40 ते 90 रुपये, दोडका 20 ते 35 रुपये, घेवडा 20 ते 40 रुपये, कारले 10 ते 18 रुपये, भोपळा 8 ते 16 रुपये, कोबी 8 ते 15 रुपये, फ्लावर 8 ते 15 रुपये, डांगर 10 ते 20 रुपये, बीट 10 ते 20 रुपये, डेमसे 10 ते 25 रुपये, घोसाळे 10 ते 20 रुपये, शेवगा 40 ते 80 रुपये, काकडी 8 ते 16 रुपये, हिरवी काकडी 8 ते 15 रुपये, आले 20 ते 45 रुपये, पालक 5 ते 12 रुपये, कोथिंबीर 5 ते 10 रुपये, कांदापात 5 ते 12 रुपये, स्वीटकॉर्न 7 ते 12 रुपये, भगवा झेंडू 10 ते 20 रुपये, पिवळा झेंडू 10 ते 25 रुपये, डाळिंब 50 ते 250 रुपये, पेरू 5 ते 10 रुपये, कलिंगड 5 ते 20 रुपये, पपई 5 ते 10 रुपये, खरबूज 10 ते 22 रुपये, चिकू 10 ते 50 रुपये, मोसंबी 10 ते 20 रुपये, संत्री 10 ते 65 रुपये, सीताफळ 5 ते 12 रुपये, ड्रॅगन फ्रूट 25 ते 85 रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.